आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अथर्व रहाटे तुमचे औदुंबर प्रॉपर्टीमध्ये स्वागत करतो. आज एक तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलो आहे, जी मुंबई गोवा हायवे सर्व्हिस रोडला टचमध्ये असलेली ही पूर्ण प्रॉपर्टी आहे. आणि मेन म्हणजे ही प्रॉपर्टी आपली कलेक्टर एने आहे आणि ह्या प्रॉपर्टीचा जुना असेसमेंटसुद्धा इथे आपल्याला कार्यरत व उपलब्ध आहे. म्हणजेच की आता जे नवीन प्रॉपर्टी जर तुम्ही घेतलात, म्हणजे छोटी प्रॉपर्टी जी नऊ गुंठ्याची आपली प्रॉपर्टी आहे, अशा पद्धतीने जर तुम्ही मुंबई गोवा हायवेला जर टचमध्ये प्लॉट घेतलात, म्हणजे कमी म्हणजे पाच गुंठे, नऊ गुंठे, दहा गुंठे अशा पद्धतीने, तर आपल्याला जे घर बांधावं लागतं तर ते आपल्याला काही डिस्टन्स ठेवावा लागतो आणि मग ते घर बांधावं लागतं आणि मगच ते ग्रामपंचायत वगैरे अप्रूव्ह करते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मध्ये स्पेस वगैरे ठेवून सगळं करावं लागतं. तर मित्रांनो, आपल्यासाठी ही रेडी असेसमेंटमध्ये म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे हे करायचे नाही आहे आणि जागा मालकाने ह्या जागेची किंमतसुद्धा घर सोडूनच सांगितलेली आहे, फक्त जमिनीची किंमत जागा मालक मालक म्हणजे मागत आहेत. तर तुम्ही हे घर परत रिनोव्हेशनसुद्धा करू शकता किंवा पाडून नवीनसुद्धा बांधू शकताय, हाय त्याच ठिकाणी, हाय तेवढं स्क्वेअर फूटमध्ये, कारण की जेवढा आपला असेसमेंट आहे तेवढंच तुम्ही करू शकता शंभर टक्के. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. तर आपण जी ही प्रॉपर्टी बघत असत ती मुंबई गोवा हायवे सर्व्हिस रोडला टचमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे, म्हणजेच की मुंबई गोवा हायवे टच असलेली ही प्रॉपर्टी आहे. आणि हा एक NA plot आहे प्लस घर आहे, अशी एक प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो. मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यात आपण प्रॉपर्टी प्लस घर प्लस साईट इन्कम अशा पद्धतीने कोणती कन्सेप्टमध्ये जर जागा शोधत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे आणि ही जणू काही तुमच्यासाठी सुवर्ण संधीच मित्रांनो आलेली आहे. संपूर्ण जागा ही लाल मातीची आहे व त्यामध्ये बघू शकता मित्रांनो चिऱ्याचे घर देखील बांधलेले आहे आणि बाजूलाच वस्तीसुद्धा आहे, वाडी वस्तीसुद्धा लागूनच आहे. बस स्टॉपसुद्धा तुम्हाला एक चालत दोन मिनिटाच्या अंतरावरती चालत जाऊ शकता, एक मिनिटाच्या अंतरावरती अशा ठिकाणी बस स्टॉपसुद्धा आहे. आणि मोठे मार्केट म्हणाल तर फक्त दहा मिनिटं अंतरावरती आपल्याला मोठं मार्केट मिळणार आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ग्रोसरीच्या वस्तू, किराणा, सगळं सामान कोणतं काय पाहिजे, म्हणजे शाळा, कॉलेज वगैरे सर्व सर्व काही इथून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. एस टी बससुद्धा उपलब्ध आहे आणि सर्व काही एकदम म्हणजे लगतच तुम्हाला मिळणार आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजेच की सविस्तर माहिती तुम्हाला पूर्ण मिळू शकेल. यामध्ये आम्ही किंमत वगैरे सर्व काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळं मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा.
मित्रांनो, वरील जागा ही तालुका चिपळूण आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये असून सावर्डे मार्केटपासून फक्त पाच मिनिटं अंतरावरती आहे. म्हणजे सावर्डे गाव वगैरे सर्व काही पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि मित्रांनो, वरील जागेचे एकूण क्षेत्रफळ हे नऊ गुंठे आहे. हा कलेक्टर एने नऊ गुंठ्याचा हा प्लॉट आहे. टोटल प्लॉट हा अकरा गुंठ्याचा होता, त्यामध्ये दोन गुंठे रस्त्याला गेली, त्याचा सेपरेट सातबारासुद्धा झालेला आहे. हा आता आपला नऊ गुंठ्याचा सेपरेट सातबारा आहे. दोन माणसांच्या नावावरती आहे, म्हणजेच की दोन पर्सन आहेत, टू पर्सन. रिसेल प्रॉपर्टी आहे, नवरा बायकोच आहेत, त्यांच्या नावावरती ही प्रॉपर्टी आहे आणि त्यांनी ही इन्व्हेस्टमेंट पर्पजने ही प्रॉपर्टी खरेदी केलेली होती. आणि हे आता घर बघू शकताय, हे काय वापरात नाही आहे घर. इथे ओनर आहेत ते आपले चिपळूणला राहतात, चिपळूण मुंबई असे राहतात, त्यामुळे हे घर काय वापरत नाही आहे त्यांच्या, त्यांनी इन्व्हेस्टमेंट पर्पजने घेतलेलं आहे. तर मित्रांनो, पूर्ण चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे. पाचशे सहाशे स्क्वेअर फूटचं हे चिऱ्याचं बांधकाम आहे. ते तुम्ही डेव्हलपमेंटसुद्धा करू शकता किंवा अन्यथा तुम्हाला जर काय विजन तुमचे असतील तर तुम्ही तसे पण करू शकता. आणि Clear title आणि सिंगल सातबारा व दोन मालक असलेली ही प्रॉपर्टी आहे. आणि ह्यामध्ये लाईटसुद्धा उपलब्ध आहे. आता फक्त लाईट कट केलेली आहे, कारण की तिथे वापरत नसल्यामुळे मीटर कनेक्शन कट केलेलं आहे व जागेचे डिमार्केशनसुद्धा केलेलं आहे. इथे सिमेंटचे पोलसुद्धा इथे लावलेले आहेत आणि एका घराच्या बाजून तर पूर्ण असा बांधच आहे, त्यामुळे तुम्हाला डिमार्केशनचा कोणताही प्रॉब्लेम नाही. आणि जरी तुम्हाला ह्याची मोजणी जरा करून पाहिजे असेल तरीसुद्धा मोजणी करून द्यायला ओनर तयार आहेत. तुम्हाला प्रायव्हेट मोजणीसुद्धा डिमार्केशन तुम्हाला करून देणार आहेत. आणि आपला हा कलेक्टर येणे आहे, त्यामुळे तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. आणि ह्या जागेपासून सावर्डे हे फक्त पाच मिनिटं अंतरावरती आहे व रेल्वे स्टेशन फक्त दहा ते पंधरा मिनिटं अंतरावरती आहे व बस स्टॉप देखील चालत तुम्हाला बोलल्याप्रमाणे पन्नास शंभर मीटर अंतरावरती बस स्टॉपसुद्धा इथे उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, जमीन हायवे टच असल्यामुळे येथे तुम्ही कमर्शियल ॲक्टिव्हिटीजसुद्धा करू शकता. म्हणजेच की आता पुढच्या साईडला एक दोन जर तुम्ही गाळे पाडलात तर तुम्ही इथं कमर्शियलसुद्धा काही ना काहीतरी करू शकता किंवा भाडेतत्वावरसुद्धा देऊ शकता. अन्यथा तुम्ही रूम जरी पाडलात तरी पण ते इथे सावर्डे मार्केट, मेन मार्केट, मोठं मार्केट आहे, ते सुद्धा इथे जवळ आहे, ते सुद्धा तुम्हाला इथे भाड्याने जाऊ शकतं. इन्कम सोर्स तुमचा शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. आणि मित्रांनो, ही जमीन हायवे टच असल्यामुळे हे तुम्ही सर्व ॲक्टिव्हिटी इथं करू शकताय व चांगल्या प्रकारचा नफा कमवू शकताय. सेकंड होम बांधायचं असेल तुम्हाला, घर बांधायचं असेल स्वतःसाठी सेपरेट कोकणामध्ये जर तुम्हाला करायचं असेल, आत बाहेर वगैरे जायचं नसेल, हायवे टू हायवे तुम्हाला प्रवास करायचा असेल तर तुमच्यासाठी हे एक मस्त असं सुंदर इथं तुम्ही घर बांधू शकताय, राहू शकताय व बंगलो वगैरे डेव्हलप करायचा असेल तर शंभर टक्के तुम्ही मित्रांनो या ठिकाणी करू शकताय. तर मित्रांनो, हा हे जे Location आहे एकदम सुंदर असं Location आहे या मित्रांनो. आणि वस्तीसुद्धा ह्या प्लॉटला लागूनच आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तो आपण दाखवलेला आहे. घरंसुद्धा एकदम अशी लागून लागून आहेत आणि वर राहती घरं आहेत, पूर्ण घरं ही चालूमध्ये आहेत मित्रांनो.
व सध्या ह्या घरामध्ये कोणी राहत नसल्यामुळे ह्या घराची डागडुजी करण्यात आलेली नाही. जसं आहे तसंच त्यांनी ठेवलेलं आहे. रिसेल मालकाने जसं घेतलं तसंच ती प्रॉपर्टी ठेवलेली आहे इन्व्हेस्टमेंट करून. आणि ह्यामध्ये जर पाण्यासाठी म्हणाल तर पाणी इथे तुम्हाला ग्रामपंचायतीचं अवेलेबल होणार आहे. बोर किंवा विहीर केलेली नाही, करू शकताय, पाणी लागू शकतं तुम्हाला इथे शंभर टक्के. तर तुम्ही इथे हे करू शकता, बोर किंवा विहीर करू शकताय. आणि ह्या जागेची किंमत मालकाने फक्त सहा लाख रुपये प्रति गुंठास अशी सांगितली आहे व त्यामध्ये नक्कीच निगोशिएबल होणार आहे. तर मित्रांनो, ही जी जागा आहे ती आपली कलेक्टर एरिया आहे, तुम्हाला मी बोलल्याप्रमाणे, व असेसमेंटसुद्धा तुम्हाला मिळणार आहे मालकीचा. व मालकाने जमिनीची किंमत सांगितली आहे ती सहा लाख रुपये प्रति गुंठा, त्यामध्ये नक्कीच निगोशिएबल तुम्हाला करणार आहेत. म्हणजेच की ही आता ह्या एरियामध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर जे हायवे जे प्लॉट आहेत त्यांची किंमत फक्त म्हणजे कोण सहा लाख सांगेल, कोण सात लाख सांगेल, पण ह्यामध्ये तुम्हाला असं आहे की हे जे घराची व्हॅल्युएशन आहे ती मालकाने धरली नाही आहे, फक्त जागेची किंमत धरली आहे की सहा लाख रुपये गुंठा त्यांना आली पाहिजे. त्यामध्ये पण सुद्धा निगोशिएबल शंभर टक्के मित्रांनो होणार आहे. आणि ही जागा घेण्यासाठी मित्रांनो तुम्हाला शेतकरी दाखला वगैरे लागणार नाही आहे, त्यामुळे ह्यामध्ये कोणतंच झंझटमारी नसणार आहे. डायरेक्ट कोणीही शेत हे म्हणजे प्लॉट घेऊ शकते मित्रांनो. आणि ह्या प्लॉटची जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा, अन्यथा त्याला कॉल करा. जर कॉल उचलला नाही, जर मी मीटिंगमध्ये असलो तर कॉल उचलला जात नाही कधी कधी, तर व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा तुम्ही, शंभर टक्के तुम्हाला मी रिप्लाय देईन व कॉलबॅकसुद्धा करीन. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन चिन्ह ऑन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट्स मिळतील. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण डे आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक टाकली आहे, त्यामध्ये जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट्स व्हॉट्सअपवरती आणि टेलिग्राम ग्रुपवरती एका क्लिकमध्ये मिळून जातील. आणि अशाच सुंदर सुंदर प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला आणि ही प्रॉपर्टी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.